महाराज आपण धरणाची पाहणी केलेली आहे गळती खूप मोठ्या प्रमाणात आहे काय नेमक्या आपण सूचना दिली आहेत अधिकाऱ्यांना कारण गळती काढणं देखील महत्वाचं आहे आणि सेफ्टी देखील आहे गळती करण्याचं महत्वाचं आहेच आहे आणि इंजिनियर साहेबांचं सुप्रीन इंजिनियरचं साहेब म्हणणं आहे की त्या धरणाला काही धोका नाही आहे त्यांच्या तज्ज्ञ समितीच्या रिपोर्टप्रमाणे परंतु गळती काढलीच पाहिजे त्यात काही प्रश्न नाही आणि ती आता मला वाटतं पंधरा दिवसाच्या आत पंधरा जानेवारीपर्यंत संक्रांत झाले झाल्या ते सुरू करतील आणि किती वर्ष चालणार म्हणतायत दो, दोन वर्ष हे काम चालणार आणि दोन वर्षात आज जी आपल्याला इथं सगळी गळती दिसती ती पूर्णपणे जा नव्याण्णव टक्के बंद करण्याचा त्यांचा प्रयत्न राहील वाढलेली आहे कारण हे पाच पट जास्त आहे हळूहळू अलीकडच्या काळात निश्चित झाल्यामुळे ही परिस्थिती आली आहे आणि आता ह्या परिस्थितीतनं आपल्याला बाहेर पडायचं आहे हे गळतीचं प्रमाण जे आहे ते कमी दाखवलं जातं असं वाटतंय का कारण निश्चित ग्रामीण आता मी काय त्यातला तज्ज्ञ नाही आहे परंतु गळती भरपूर आहे आणि गळती काढली पाहिजे एवढं मला माहीत आहे आपण इथल्या पाण्याची टेस्ट देखील बघितलेली आहे पाणी एकदम स्वच्छ आणि चांगलं आहे कोल्हापूरला हे थेट पाईपलाईन येतं हे चांगली गोष्ट आहे महाराज आणखी एक, एक महत्वाचा प्रश्न जरी काम दोन वर्ष चालू राहिलं असलं तरी या धरणावरती जे शेतकरी अवलंबून आहेत त्यांच्यासाठी नेमकं काय आव्हान असणार आहे कोणती पिकं घेणं गरजेचं आहे कारण ऊस पट्टा हा पूर्ण असतो आणि पाणी कमी मिळेल अशा पद्धतीची शंका लोकांच्या मनात आहे ऊस ऊस असं एक पीक आहे की ज्याला सगळ्यात जास्त पाणी लागतं हे खरं आहे पण इथल्या आपली शेत शेतकऱ्यांची परंपरा आणि शेतीची परंपरा जी आहे ती ऊस करण्याचीच आहे आणि त्यासाठी जे पाणी लागतं ते आता मिळतंच आहे आपल्याला परंतु भविष्यामध्ये इतर पिकंसुद्धा घेणं उचित हो होणार आहे यात काही शंका नाही